सौर ऊर्जेमध्ये पश्चिम महाराष्ट्र गतिमान. 1 किलो वॅटसाठी 30,000 रुपये अनुदान, 2 किलो वॅटसाठी 60,000 रुपये अनुदान आणि 3 किलो वॅटसाठी 78,000 रुपये अनुदान. गरजेपेक्षा अधिकची वीज महावितरण विकत घेणार, परतावा वीज बिलात समायोजित करणार. सौर ऊर्जा प्रकल्पामधनं 25 वर्ष मोफत वीज. केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयामधनं महाराष्ट्रामध्ये 4714 घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यामधील 31,000 घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. त्यापैकी 4714 ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जात आहेत आणि त्याशिवाय राज्यामध्ये आणखी 875 अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पाची कामं वेगानं पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर 1 ते 3 किलो वॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिटपर्यंत प्रत्येक घराच्या छतावरती 1 ते 3 किलो वॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. त्यासाठी विविध बँकांकडनं सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे. सौर ऊर्जा प्रकल्पामधनं 25 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमामधनं गाव खेड्यातील घरं उजळून निघतील. पंतप्रधान सूर्यघर योजनेला जनतेचा उदंड प्रतिसाद मिळतोय.